दोन ऑक्टोबर रोजी KARANJA LAD जिल्हा वाशिम येथील नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास वसुंधरा टीमने प्रथम ट्विंकल स्टार शाळेमध्ये महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन व हारार्पण करून महात्मा गांधीच्या स्वच्छता मोहीमचे पुनरावलोकन केले. कारंजा शहरापासून जवळच असलेल्या नागाठाणा येथील तलावाला जलप्रदूषण मुक्त करण्याचा प्रयत्न केला. स्थानिक नागरिकांकडून या तलावामध्ये गणपती व गौरी यांच्या मूर्तीचे विसर्जन करून फुले व प्लास्टिकच्या पन्न्या सुद्धा टाकलेल्या होत्या. त्यामुळे तलावातील पाणी घाण होऊन पाण्याच्या वरच्या भागावर कचरा दिसत होता. हा कचरा वसुंधरा टीमने तलावामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला व परिसराची स्वच्छता केली. अशा पद्धतीने नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास वसुंधरा टीमने महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री यांचा जयंती दिवस तलावातील प्रदूषण मुक्त करून साजरा केला. या कार्यक्रमाकरिता नैसर्गिक पर्यावरण संवर्धन व मानवता विकास वसुंधरा टीमच्या महाराष्ट्र अध्यक्षा नीता लांडे, पुणे विभाग अध्यक्षा कामाक्षा सोनवणे, जिल्हा अध्यक्षा अर्चना कदम, कारंजा कार्याध्यक्षा स्मिता वंजारकर, ट्विंकल स्टार कॉन्व्हेंटच्या अध्यक्षा माया धोटे, समीक्षा परिमान, प्रीती लांडे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन अर्चना कदम, वाशिम जिल्हा अध्यक्षा यांनी केले, तर आभार प्रदर्शन स्मिता वंजारकर यांनी मानले. KARANJA LAD इथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.